मकर संक्रांतीला मंत्रजप करणे अत्यंत शुभ मानले जाते, जसे की सूर्यमंत्र ओम ह्राम ह्रीम ह्रौम सह सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्रजपाने मानसिक शांती मिळते आणि सकारात्मकता वाढते. दुसरा मंत्र आहे गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. नंबर 2. मकर संक्रांतीच्या दिवशी उपवास ठेवणे शुभ मानले जाते. सकाळी पवित्र स्नान करून फळाहारावर उपवास करावा. हा उपवास आत्मसंयमाचा आणि शुद्धीकरणाचा प्रतीक आहे. नंबर 3. दिवसभर तिळाचा आणि गुळाचा प्रसाद घ्यावा, कारण तिळाने शरीर गरम राहते आणि गूळ शरीरातील उष्णतेचे संतुलन राखतो. मित्रांनो, या कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये एक दुसऱ्याला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन गोष्टी तुम्हाला रोज मिळतील. नंबर 4. संक्रांतीच्या दिवशी उपवास करावा आणि उपवासाच्या शेवटी गोड खिचडी किंवा शाकाहारी अन्न ग्रहण करून उपवास पूर्ण करावा. नंबर 5. या दिवशी भगवद्गीता, सूर्यपुराण किंवा रामायण यातील पवित्र अध्याय वाचावेत. वाचन करताना मन शांत ठेवावे आणि पवित्र शब्दांचे उच्चारण नीट करा, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. नंबर 6. महाभारतातील भीष्म पितामहांनी मकर संक्रांतीच्याच दिवशी देहत्याग केला होता, कारण उत्तरायणाला आत्म्याच्या मोक्षासाठी विशेष काळ मानला जातो. नंबर 7. आपल्या आयुष्यातील चुका आणि अधर्म दूर करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. नंबर 8. मकर संक्रांतीला सकाळी सूर्योदयाच्या वेळी स्वच्छ पाण्यात गंगाजल मिसळून तांब्याच्या ताम्हणातून सूर्याला अर्घ द्यावे. नंबर 9. अर्घ्य देताना सूर्यमंत्राचा जप करावा. मंत्र असा आहे, ओम सूर्याय नमः. सूर्याला जल अर्पण करताना मनातून आपल्या मनोकामना व्यक्त कराव्यात. नंबर 10. ध्यान करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि सूर्याच्या तेजस्वी प्रकाशाचा आपल्या मनावर प्रभाव पडू द्यावा. नंबर 11. मकर संक्रांतीला गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापक्षालन होते असे हिंदू धर्मात मानले जाते. नंबर 12. जर गंगास्नान शक्य नसेल तर अंघोळ करताना पाण्यात गंगाजल टाकावे आणि त्याला पवित्र समजून स्नान करावे.
नंबर 13. मकर संक्रांतीला तीळ, गूळ आणि धान्याचे दान गरजू लोकांना वाटप करावे. नंबर 14. वस्त्र, भांडी, चादरी किंवा इतर आवश्यक वस्तू गरजूंना वाटाव्यात. नंबर 15. गरीब ब्राह्मण किंवा साधूंना अन्नदान करावे. हे कर्म आपल्या पापांचा नाश करते आणि पुण्य मिळवून देते. नंबर 16. गायीचे पूजन मकर संक्रांतीला फार महत्त्वाचे मानले जाते. गायीला गंगाजलाने स्नान घालावे आणि तिला तिळगुळ खाऊ घालावा. नंबर 17. गायीला फुलांची माळ घालून तिच्या कुटुंबाचा आशीर्वाद घ्यावा. गोपूजनामुळे कुटुंबात समृद्धी आणि शांती येते. नंबर 18. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, जो शनीचा स्वभाव धर्म आहे. या दिवशी शनीची पूजा केल्याने शनिदोष शांत होतो. नंबर 19. सूर्यनमस्काराचा सराव करून आपल्या शरीराला आणि मनाला सूर्यदेवाच्या ऊर्जेशी जोडण्याचा प्रयत्न करावा. नंबर 20. शनी मंत्राचा जप करावा. ओम शन शनैश्चराय नमः. नंबर 21. शनी मंदिरात तेल आणि काळ्या तिळाचे दान करावेत. नंबर 22. पूजेनंतर तिळगुळ अर्पण करणे महत्त्वाचे आहेत. तिळगुळाचा प्रसाद तयार करून देवाला हा प्रसाद अर्पण करावा. नंबर 23. तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश सगळीकडे पसरवावा. नंबर 24. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य गायत्री मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे, ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात. या मंत्राचा 108 वेळा जप करून सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळवावे. नंबर 25. मकर संक्रांतीचा काळ आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयुक्त आहे. ध्यानादरम्यान आपल्या शरीरातील सप्तचक्रांवर लक्ष केंद्रित करा आणि ओम ध्वनीचा उच्चार करावा. यामुळे मानसिक शांती, आध्यात्मिक ऊर्जा आणि संतुलन मिळते. नंबर 26. या दिवशी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांची साधना करावी. त्यांचे आभार मानून निसर्गाशी आपले एकरूपत्व दर्शवावे. नंबर 27. गाईच्या तुपाने अग्निहोम करावा. होमामध्ये तीळ आणि गुळाचा वापर करून स्वाहा म्हणत हवन करावे. हे कर्म वायू, जल आणि अग्नी या पंचतत्वांचे शुद्धीकरण करते. नंबर 28. मकर संक्रांतीच्या दिवशी महायज्ञात भाग घेऊन यज्ञात तीळ, गूळ आणि आयुर्वेदिक औषधी पदार्थांचा समावेश करावा.
नंबर 29. फळाहार, तीळ, गुळाचे सेवन करत दिवसभर उपवास ठेवा. उपवासादरम्यान आत्मचिंतन करावे आणि नकारात्मकतेपासून दूर राहावे. नंबर 30. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन सूर्यदेवाची पूजा करावी. पूजा करताना सामूहिक प्रार्थना करा आणि ओम सूर्याय नमः याचा जप करावा. नंबर 31. तिळगुळ आणि हळदी कुंकवाच्या मिश्रणाने रांगोळी काढावी. नंबर 32. घरात शुभ चिन्हे म्हणजे सूर्याची आकृती आणि स्वस्तिक बनवावेत. नंबर 33. सूर्यदेवाला नवे पितांबर, पिवळा कपडा आणि नवीन भांडे अर्पण करावीत. नंबर 34. नवीन कपडे व भांडे पूजा झाल्यानंतर गरजूंना दान करावे. नंबर 35. संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावून सूर्यदेवाला आणि शनिदेवाला प्रार्थना करावी. दीपपूजन केल्याने अंधकाराचा नाश होतो आणि घरात आनंद आणि भरभराटी येते. नंबर 36. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावून तुळशीपूजन करावे. नंबर 37. तुळशीला गूळ आणि तीळ अर्पण करावेत, कारण ती आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.